कोणत्याही व्यवसायात संगोपन आणि व्यवस्थापनाला महत्त्व असतं. शेळीपालन व्यवसाय करायचा असेल तर आधी गोठा बांधणीची जागा निश्चित करावी. शेळ्यांसाठी फार खर्चिक गोठ्याची गरज नसते. आहे त्या साहित्यामध्ये शेळ्यांसाठी गोठा बांधता येतो, जेणेकरून कमी खर्चात व्यवसाय सुरू करता येईल. आता पाहूया शेळ्यांच्या गोठ्याची रचना कशी करायची ते. गोठा ज्या ठिकाणी बांधायचा ठरवलाय त्या ठिकाणच्या वातावरणाचा विचार करणं आवश्यक आहे. गोठा बांधताना उन्हाची तीव्रता, थंडीचं प्रमाण, पावसाचं प्रमाण आणि वाऱ्याची तीव्रता व दिशा या गोष्टींना जास्त महत्त्व द्यावं. गोठ्याची रचना ही इंग्रजी ए या अक्षरासारखी असावी. गोठा थोड्या उंचावर बांधून गोठा कोरडा हवेशीर राहील याप्रमाणे गोठ्याची दिशा असावी. म्हणजे गोठ्याची दिशा ठरवताना दक्षिण उत्तर किंवा पूर्व पश्चिम बाजूने ठेवल्यास सकाळी आणि सायंकाळी कोवळ्या सूर्यकिरणांमुळे गोठ्यातील ओलसरपणा कमी होतो. गोठ्याचा आकार शेळ्यांच्या संख्येनुसार ठरवावा. ऊन, वारा, पाऊस यांच्या तीव्रतेनुसार दिशा ठरवावी. खूप मोठा गोठा बांधू नये. वारा पाऊस ज्या दिशेने येतो गोठ्याची ती बाजू बंद केलेली असावी. शेळ्यांच्या संरक्षणासाठी गोठ्याभोवती मजबूत कुंपण करावं. गोठ्यावर एकूण किती खर्च होणार आहे याचा आधीच मूल्यमापन करून ठेवावं. गोठ्याचा खर्च कमीत कमी आणि गोठ्यातील उत्पन्नावर आधारित असावा. बंदिस्त गोठ्याच्या आजूबाजूला बंदिस्त भागाच्या दुप्पट जागा शेळ्यांना फिरण्यासाठी आणि दिवसभर व्यायामासाठी मोकळी असावी. हिवाळ्यात हवेमध्ये आर्द्रतेचं प्रमाण कमी असल्यामुळं गोठ्यामध्ये ओलावा जास्त काळ टिकून राहून तापमान कमी होतं, तर पावसाळ्यात पावसाचं पाणी गोठ्यात शिरणार नाही याची काळजी घ्यावी. उन्हाळ्यात गोठा थंड राहण्यासाठी गोठ्याच्या कडेनी लवकर वाढणारी झाडं लावावीत. गोठ्यातील जमिनीत चुनखडी किंवा मुरमाचा वापर केल्यास ओलसरपणा कमी होतो आणि जमिनीचं तापमान कमी करण्यास मदत होते. याशिवाय गोठ्यांच्या आजूबाजूला मोकळी जागा ठेवावी. गोठ्यात स्वच्छ पाण्याची सोय करावी. तसंच गोठ्यात चारा ठेवण्यासाठी जागा ठेवावी. अशा प्रकारे जर गोठ्याचं नियोजन केलं तर शेळ्यांचं योग्य प्रकारे संगोपन करता येतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.